बघा, एका विद्यार्थ्यास परीक्षेत वीस टक्के गुण मिळाले आणि तो दहा गुणांनी अनुत्तीर्ण झाला. दुसऱ्या विद्यार्थ्यास बेचाळीस टक्के गुण मिळाले व तो एक अधिक गुण मिळवून उत्तीर्ण झाला. तर परीक्षेतील एकूण गुण. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं काही प्रश्न ठोकताळ्यानं म्हणजे असे गेस आणि सरळ सरळ ठोकताळे, सूत्र समीकरणाचा कुठलाही वापर करत वेळ दौडवू नका. इथं बेचाळीस टक्के दर्शवले, हे बेचाळीस टक्के इथं मांडा. याच्यामधून प्रथमतः दर्शवलेले टक्के ही वजाबाकी करायची. ही वजाबाकी किती तर बावीस टक्के. आता हे बावीस टक्के म्हणजे काय? एकाला वीस टक्के गुण मिळाले, तो किती दहा गुणांनी अनुत्तीर्ण झाला, हे दहा इथं मांडा. अधिक एकाला बेचाळीस टक्के गुण मिळाले आणि तो एक अधिकचा गुण घेऊन उत्तीर्ण झाला. मग ह्या इथं दर्शवल्या इथं दर्शवल्या या गुणा गुणाची बेरीज करायची. याचा अर्थ हे बावीस टक्के म्हणजेच हे अकरा गुण होत. एकाला कमी एकाला अधिक मिळालेले. गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल. आता करायचं काय सर? इथं मांडायचे टक्के, इथं मांडायचे गुण. लक्षात घ्या, याचा अर्थ असा की हे बावीस टक्के म्हणजे हा एक, हे अकरा गुण, सॉरी हे बावीस टक्के म्हणजे हे अकरा गुण. कुठलीही परीक्षा असते शंभर टक्के, कोणतंही कार्य असते शंभर टक्के. बावीस टक्के म्हणजे जर अकरा गुण तर शंभर टक्के म्हणजे किती? हा प्रश्न मनाशी करत असताना या प्रश्नाची सोडवण त्रिराशिक पद्धतीनं, अर्थात शंभरचा गुणाकार अकरा सोबत हा तिरपा गुणाकार, बावीसचा प्रश्नासोबत छेदस्थानी. हा प्रश्न समोर. आता अकरा दोन्ही बावीस आणि दोन गुणीला पन्नास म्हणजे शंभर. उत्तर काय? परीक्षेतील एकूण गुण किती? हे परीक्षेतील एकूण गुण किती हो सर?
तर पन्नास हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेले केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, माऊलीच्या कृपा आशीर्वादानं त्या ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे दररोज असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल, ग्रुपमध्ये चर्चा करता येईल, गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका तुम्हाला बिनधास्त विचारता येतील, भीती नाहीशी होईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही यशाचे सहज हकदार बनाल. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.